अर्थातच राजकीय गोटातनं महायुतीमधलं नाराजी नाट्य काही संपण्याचं नाव घेत नाहीये. काही दिवसांपूर्वी रायगडवरील कार्यक्रमात Ajit Pawar यांना भाषणाची संधी दिलेली नव्हती आणि काल झालेल्या आंबेडकर जयंतीच्या कार्यक्रमात आयत्या वेळी शिंदे आणि Ajit Pawar यांचं नाव भाषणातनं काढून टाकलं. त्यामुळे आता Ajit Pawar आणि Eknath Shinde नाराज आहेत अशी चर्चा आहे. अधिक माहिती या संदर्भात घेणार आहोत. अक्षय कुडकेलवार आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अक्षय, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, आपण जर बघितलं तर काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती होती आणि याचाच शासकीय अभिवादनाचा कार्यक्रम काल मुंबईच्या चैत्यभूमी येथे पार पडला. एकूणच आपण जर बघितलं तर काल जो भाषणाचा क्रम होता, या भाषणाच्या क्रमानुसार आधी राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री अर्थातच Ajit Pawar आणि Eknath Shinde यांची भाषणं आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री आणि अध्यक्षीय भाषण हे राज्याचे राज्यपाल CP Radhakrishnan यांचं होणार होतं. मात्र काल दोनच भाषण आयत्यावेळी झाली. त्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे राज्यपाल CP Radhakrishnan आणि यानंतर भाषणाची तयारी करून आलेले, त्यासोबतच ज्यांना कल्पना होती आधी की आपली भाषणं होणार आहे, अशा दोन्ही मुख्यमंत्र्यांना आश्चर्याचा झटका बसला. त्यांना आश्चर्यचकित झाले, कारण पहिल्या दिवशीच्या कार्यक्रम पत्रिकेनुसार जो कार्यक्रम ठरला होता त्यानुसार आयोजकांच्या माध्यमातून दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना बाबासाहेब आंबेडकर यांच्या अभिवादनपर तुमचं भाषण होणार आहे असं सांगण्यात आलं होतं आणि पूर्वापरंपार ही परंपरा देखील चालत आली असल्याचं आता दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे. मात्र ऐनवेळी त्यांना मंचावर त्यांचं नाव न जाहीर होता मुख्यमंत्र्यांचं नाव जाहीर झालं आणि त्यामुळे दोन्ही उपमुख्यमंत्री चकित झाले आणि यानंतर या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची तीव्र नाराजी त्यांनी व्यक्त केलेली आहे. यासोबतच Eknath Shinde यांच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना जाब देखील विचारण्यात आला की नेमकं Ajit Pawar यांच्या माध्यमातून देखील जाब विचारण्यात आला, कारण लिहिलेल्या भाषणाच्या प्रती घेऊन दोन्ही उपमुख्यमंत्री या कार्यक्रमामध्ये पोहोचले होते. यानंतर अधिकाऱ्यांनी त्यांना उत्तर दिलं की तुम्हाला कल्पना नाही का, कारण तुम्ही तुमची दोन्ही भाषणं ही काल रात्रीच आयोजकांच्या माध्यमातून वगळण्यात आली होती. त्यामुळे आता दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना हा प्रश्न पडलाय, नेमकं कुणाच्या इशाऱ्यावरनं ही भाषणं रद्द करण्यात आली. आणि एकूणच सगळ्यात महत्त्वाचं, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिला त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीदिनी संविधानिक पदावर असणाऱ्या व्यक्तींचा अपमान झाला याचा खेद देखील राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी, विशेषतः राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी व्यक्त केलेला आहे. आणि यामुळं आता पुन्हा महायुतीत कुठेतरी आलबेल नाही असं चित्र उभं होतं आणि एकूणच कुरघोडीचं राजकारण महायुतीमध्ये सुरू आहे का याबाबत देखील प्रश्न उपस्थित होतो. आणि आज सगळ्यात महत्त्वाचं, राज्य मंत्रिमंडळाची बैठक देखील 12:30 वाजता पार पडणार आहे. या कालच्या एकूणच नाराजी नाट्याचा परिणाम आणि मानापमानाचा परिणाम आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत पडतो का आणि याचे पडसाद या मंत्रिमंडळ बैठकीत उमटतात का हे बघणंही प्रज्ञा महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी अक्षय.